आता एक महत्त्वाची बातमी आहे Rohit Pawar यांनी केलेल्या मोठ्या विधानाची. कुटुंब म्हणून शरद पवार, अजितदादांनी एकत्र यावं असं वक्तव्य Rohit Pawar यांनी नाशिकमध्ये केलंय. Rohit Pawar यांच्या वक्तव्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे.
राजकीय पक्ष एकत्रित येतील का नाही येतील हे आता आमच्या हातात न राहिल्यामुळे ते जे काय आहे ते दोन मोठे नेते म्हणजे आमच्या पक्षाचे आदरणीय पवार साहेब, महाराष्ट्र देशाचे मोठे नेते, आमच्या पक्षाचे नेते आहेत आणि मग दुसऱ्या पक्षाचे नेते म्हणजे दादा. आता दोन नेते जे ठरवतील तेच त्या पक्षाचं होईल असं मला वाटतं. कुटुंब म्हणून मला असं वाटतं की फॅमिली एकत्रित असणं हे नक्कीच चांगलं असेल, पण राजकारणामध्ये विचार जर भिन्न असतील तर मग पक्ष एकत्रित येणं थोडंसं अवघड जात असतं. त्यामुळे कुठल्या तरी एका पक्षाला विचार बदलावे लागतील, मगच ते एकत्रित येऊ शकतील. विषय एकच आहे, पवार साहेब ज्या विचाराला पुढे घेऊन चाललेले आहेत तो तर गेले 60 वर्ष तोच विचार आहे. त्यामुळे राहिला प्रश्न एकत्रित यायचा, तो शेवटी निर्णय हा त्या दोन मोठ्या नेत्यांनाच घ्यावा लागेल.